डिसेंबर 2020च्या शेवटच्या आठवड्यामध्ये संपूर्ण जगभरामध्ये थैमान पसरविणाऱ्या कोरोना विषाणूने जगभरातील जनसामान्यांचे जीवन जगणे असह्य करून टाकलेले आहे. याच पार्श्वभूमीवर 2020च्या 22 मार्च पासून कडक लाॅकडाऊन लावण्यात आले होते. महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा हे लाॅकडाऊन अतिशय कडक होते. संपूर्ण भारत हा पूर्णपणे लाॅकडाऊन झाला होता. पुनश्च तीच परिस्थिती उद्भवू नये याकरिता महाराष्ट्रामध्ये पुनश्च लाॅकडाऊन लावावा की नाही या बाबतीमध्ये मंथन करण्याकरिता मुंबई येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 5 एप्रिल पासून शुक्रवारी सायंकाळी 8 वाजतापासून तर सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत संपूर्णपणे आठवडाभरातील 2 दिवसांचे लाॅकडाऊन घोषित करण्यात आलेले आहे. ही घोषणा 5 एप्रिल पासून अंमलात येणार आहे. त्यामुळे शुक्रवारी रात्री 8 वाजतापासून शनिवार व रविवार हे दिवस संपूर्ण राज्यामध्ये कडक लाॅकडाऊन घोषित करण्यात आलेले आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव असाच वाढत राहिला तर संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा लाॅकडाऊन होऊ शकतो का, यावर सुद्धा मंत्रिमंडळामध्ये मंथन करण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.